नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
हे त्यांनी घेतलं.
तुम्ही सांगा मला काय ते. तेव्हा ही कोणाचे हे अधिकारी हे. पुणे महापालिकेचं ऑफिस आहे पुण्यातलं, भवानी पेठेचं क्षेत्रीय कार्यालय. मुल्ला साहेब आहे आणि हे गुंजाळ साहेब आहेत.
गोंधळ
हे दोघं जण मिळून हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. अनेक जण याच्यानंतर सुद्धा येत जात राहतात, कडी लावून घेतात. आणि वेळ तुम्ही बघा, 16:07 ही वेळ आहे 21/10/2025. तेव्हा ते कडी उघडतात ते आता भाजपचे दुसरे, त्यांचं नाव सांगा.
बरोबर.
हा, ते आलेले जातात, ते सांगतात मग की कोणत्या नावांचा वगळायचं आहे, कोणत्या नावाचं दुसऱ्या वॉर्डात ढकलायचं आहे. बाहेरचे लोक तसेच वेटिंग मध्ये, बाहेरच्या लोकांना कोणी आत येऊ देत नाही नागरिकांना.
आम्ही नाहीये, पण ते नंबर वगैरे गेला आमदार केला तर तुम्ही ते दिले तर फक्त एक फक्त अवघड आलंय ते काढायचं आणि तुम्ही बोललेले 100
हा
एका यादीत नाव असतात, बरोबर का?
ते माळवदे आहेत आणि हे
महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन कडी लावून त्या महापालिकेच्या ऑफिसमध्ये मतदार याद्या चाळत होते आणि नुसते चाळत नव्हते तर त्या मतदार याद्या, समजा हा 26 नंबर वॉर्ड आहे, ते मतदार इकडे टाकले, हा 22 नंबर मध्ये टाक, हे असं भारतीय जनता पक्षाचे लोक आणि महापालिकेचे अधिकारी या प्रारूप याद्या जाहीर व्हायच्या अगोदर साधारण 20 ते 25 दिवस अगोदर हा प्रकार करत होते. आम्ही त्यांना रितसर फुटेज मागितलं, आम्हाला कळल्यावर त्यांनी आम्हाला ते फुटेज फार उशिरा दिलं. आता 3-4 दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला ते फुटेज दिलं, सीसीटीव्ही फुटेज, आणि त्यामध्ये अगदी स्पष्ट दिसतंय भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख लोक आणि महापालिकेचे अधिकारी हे बसून वेगवेगळ्या प्रभागाच्या याद्या करतायत होत आहेत आता. तर त्याच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने तारीख दिली होती प्रारूप मतदार यादी जाहीर करायची. ती साधारण प्रारूप मतदार यादी 20 तारखेला जाहीर झाली, 20 नोव्हेंबरला, आणि त्याची मुदत हरकत घ्यायची 27 तारखेपर्यंत होती. नंतर पुढं 2-4 दिवसानंतर त्यांनी ती मुदत 3 तारखेपर्यंत वाढवली, 3 डिसेंबरपर्यंत, आणि उद्या काहीतरी ते प्रारूप यादी जाहीर करणार आहे. परंतु त्याच्या अगोदर हे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असताना सुद्धा, याचं गुप्ततेचं सगळं असताना सुद्धा महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही लोक प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन बसलेले असताना त्याचा एक व्हिडिओ आम्ही मागितला होता आणि ती माणसं भारतीय जनता पक्षाचे जे कोण पदाधिकारी होते ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन कडी लावून त्या महापालिकेच्या ऑफिसमध्ये मतदार याद्या चाळत होते आणि नुसते चाळत नव्हते तर त्या मतदार याद्या, समजा हा 26 नंबर वॉर्ड आहे, ते मतदार इकडे टाक रे, हा 22 नंबर मध्ये टाक, हे असं भारतीय जनता पक्षाचे लोक आणि महापालिकेचे अधिकारी या प्रारूप याद्या जाहीर व्हायच्या अगोदर साधारण 20 ते 25 दिवस अगोदर हा प्रकार करत होते. आम्ही त्यांना रितसर फुटेज मागितलं, आम्हाला कळल्यावर त्यांनी आम्हाला ते फुटेज फार उशिरा दिलं. आता 3-4 दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला ते फुटेज दिलं, सीसीटीव्ही फुटेज, आणि त्यामध्ये अगदी स्पष्ट दिसतंय भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख लोक आणि महापालिकेचे अधिकारी हे बसून वेगवेगळ्या प्रभागाच्या याद्या करतायत आणि क्लिअर कट आवाजामध्ये, म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग पण आहे त्याच्यात, की या अमका अमका वाडा हा भारतीय जनता पक्षाचे मतदार आहेत, काय काळजी करायचं नाही, हा इथंच राहू दे, हा भवानी पेठेतला आहे, हा तिकडे 17 नंबरमध्ये टाका किंवा हा 23 नंबरमध्ये टाका, असं क्लिअर कट दिसतंय. ही मोठी कॉन्स्पिरसी आहे आणि यांनी निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या कशा पद्धतीने त्यांच्या आदेशाप्रमाणे चालतोय, कारण त्या सीसीटीव्ही कव्हरेजमध्ये हे क्लिअर दिसतंय आपल्याला की तो संबंधित भारतीय जनता पक्षाचे लोक हे डिक्टेट करतायत मतदार याद्या घेऊन आणि हा गट्टा इकडे टाकतो आणि त्याच्या पुरावे सुद्धा आणलेले आहेत मी, की त्याच्यामुळं काही ठिकाणी म्हणजे समजा आता 22 नंबर प्रभाग आहे, त्याच्या तिथले मतदार 26 नंबरमध्ये आले, 26 नंबरचे आणखीन 21 नंबरमध्ये गेले, असे हजारो मतदार, हजारो प्रत्येक प्रभागामधले इकडचे तिकडे गेलेले. आणि हे सगळं काम म्हणजे मला असा डाऊट आहे की ज्या अर्थी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये झालेलं आहे अधिकाऱ्यांच्या संमतीने, अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन, तर हे सगळ्याच प्रभाग समित्या म्हणजे क्षेत्रीय अधिकाऱ्या म्हणजे बिबेवाडी असेल किंवा आणखीन 12 क्षेत्रीय अधिकारी कक्षामध्ये या सगळ्या गोष्टी अगोदरच झालेल्या आहेत. हे सगळं सेटिंग झालेलं आहे, हा आमचा आरोप आहे. आणि हा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार तर आहेच, पण हा लोकशाही प्रक्रियेवरती डायरेक्ट घातलेला दरोडा आहे, हे आमचं म्हणणं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी 4-5 मिनिटाचं हे 4.5 तासाचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, सीसीटीव्ही फुटेज त्यांनी परवा दिवशी मला दिलं.
आणि सलग 4.5 तास तिथं ती मीटिंग चाललेली आहे कडी लावून महापालिकेच्या दालनात अधिकाऱ्यांच्या दालनात.
कडी लावून, कुणालाही घेतलेलं नाही, कुणालाही आतमध्ये घेतलेलं नाही, फक्त त्यांचीच लोक. ते क्लिअर होत आहे, ते तुला हे समजतंय ना, मतदार यादीतलं माहिती असेल तर बस, नाही तर निघून जा. ते ताईंचं नाव कळालं होतं, आम्ही टाकायला लावलंय आता. म्हणजे या राज्यामध्ये चाललंय काय? मग तुम्ही डायरेक्ट जाहिरात करून टाका ना तुमची यादी की ह्या नगरसेवक आहे, हा नगरसेवक आहे, कशाला हे एक प्रक्रिया कशा करताय, म्हणजे फारच आहे हा सगळा. आणि असं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतंय, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतंय की एका सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, हे त्या ठिकाणी बसलेत अधिकाऱ्यांना घेऊन वर्किंग डेला. आतमध्ये कोणालाही सोडत नाहीये, कड्या लावलेल्या आहेत, फक्त त्यांचीच लोक 4-5 आतमध्ये घेत आहेत. तर हे ज्या अर्थी इथं झालेलं आहे त्या अर्थी पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये, सगळ्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये झालेलं आहे.
आणि आपण हे समजू शकतो की बाबा मतदार याद्या जाहीर झाल्यानंतर झालं, पण 20 दिवस आधी त्याचे हे चालले सगळं. 31 तारखेचं हे रेकॉर्डिंग आहे. 20 दिवस आधी मतदार याद्या प्रदर्शित व्हायच्या 20 दिवस आधीपासून खल चाललाय की कोणाला काढायचं कोणाला काढायचं. याचा अर्थ भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांचीच युती झालेली आहे हे त्यातून आपल्याला दिसतं.
किती तारखेचं आहे?
31 तारखे
31 तारखेचं, 31 ऑक्टोबर.
ज्या तुम्ही आजच्या पेपरात देखील बघितलं असेल तर त्यांनी आता असं सांगितलंय की ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा फेक तक्रारी पण आहेत.
थोडा येऊ का
म्हणजे हरकती सूचना ज्या मागवल्या त्यांनी त्यातल्या बऱ्याचशा फेक आलेल्या आहेत. याचा अर्थ असाही होऊ शकतो की तक्रारी आलेल्या आहेत पण त्याचं निवारण करायचं नाहीये म्हणून त्यांना हे कारण दाखवायचं आणि या याद्या आहेत तशाच त्यांनी ठेवायच्या. प्रत्येक प्रभाग समित्यांमध्ये या गोष्टी झालेल्या आहेत असा आमचा 100% मानस आहे. कारण ज्या ज्या भागात म्हणजे कोथरूडचं मतदान हे हडपसरला गेलेलं आहे, हडपसरचं मतदान हे कोंढव्याला आलेलं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने याद्याची फोड केलेली आहे वास्तविकता एवढ्या 20-22 वर्षामध्ये आपण असं कधीच या गोष्टी झालेल्या नाहीयेत आणि अशा पद्धतीने जे होतंय तर त्यामुळे त्या याद्यांवरती तर 100% आमचा आक्षेप आहे. म्हणून Maha vikas Aghadi म्हणून आम्ही सगळेजण त्याला भेटलो होतो जाऊन काटकरांना आणि ड्युटी साहेबांना करतो करतो म्हणजे, पण मला वाटत नाही त्यांनी यातनं काही बाहेर आलेले आहेत. ते अजूनही ते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली 100% काम करतात. त्यामुळे याद्यांचा घोळा असाच हा शेवटच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवसापर्यंत राहणार आहे असा आमचा तर्क निघालेला आता.
आपण काय करू, जरा पुढचं. तुम्ही
आमची या संदर्भात मागणी अशी आहे की जे कोण लोक असतील ते आम्ही त्यांची नावं घेणार नाही, पण भारतीय जनता पक्षाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांबरोबर जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी करा आणि त्यांना ताबडतोब सस्पेंड करून चौकशी करा.
सस्पेंड केलं पाहिजे.
आणि शासकीय गोपनीयतेचा भंग केला म्हणून, कारण कमिशनर सांगतात की हे गोपनीय काम आहे, त्याचा भंग केला असेल तर भारतीय जनता पक्षाचे जे लोक उपस्थित होते त्यांच्यावर सुद्धा पोलिसांची कारवाई झाली पाहिजे.
हो, जोपर्यंत या मतदार याद्या बाहेरची लोक आणि पुणे शहरातले प्रामाणिक अधिकारी यांच्या अंडरमध्ये हे काम होत नाही पूर्ण व्यवस्थित, तोपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पुणे महानगरपालिकेची पुढे ढकलण्यात यावी, कारण त्याला काही अर्थ राहिलेला नाहीये. उद्या ते असं म्हणतील की हे पब्लिक डोमेन आहे, पब्लिक डोमेन नाहीये, कारण त्यांनी सगळ्या तपासा म्हणून. आणि कडी लावायचं काय कारण आहे? जर तुम्ही निर्दोष असाल, तुम्ही व्यवस्थित चांगलं काम करत असाल तर तुम्ही कडी लावून बसायचं कारणच नाहीये काय. आणि तेही एक महिना अगोदर, जाहीर व्हायच्या अगोदर
आणि प्रत्येकाला सांगितलं की जो मतदारांची तक्रार आहे त्यांनीच दाखल करायची आहे. मग असं असताना हे जर एवढे कार्यकर्ते जाऊन तिथं बसत असतील तर ह्याच्या मागचं नक्की काळं काय आहे यासाठी ह्याची संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी ही झाली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने ही निवडणुकीची प्रतिक्रिया चाललेली आहे प्रक्रिया, त्या प्रक्रियेमध्ये कुठे ना कुठेतरी केवळ सत्ताधारी पक्षासाठी म्हणजे आता पुण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये हा फेरफार चाललेला आहे. जिथं जिथं निवडणुका झाल्यात, आमच्या आयुष्यात पहिल्यांदा असं बघितलंय की उद्या निवडणूक होती आणि आज स्टे दिला जातो आणि 24 तासचा 48 तास अगोदर प्रचार थांबायचा असतो, पण शेवटच्या मुमेंटपर्यंत प्रचार करा म्हणून हे सांगितलं जातं की कुठली निवडणूक प्रक्रिया आहे हे आम्हाला आजपर्यंत कळलेलं नाहीये. त्यामुळे आमच्या निवडणूक आयोगावरती सुद्धा म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा या जातीकडे लक्ष घातलं पाहिजे, पण ते पण कदाचित सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला बांधले गेलेले आहेत की काय असा आमचा मानस झालेला आहे त्याच्याविषयी.
हे त्यांनी दिलेलं पत्र.
तुम्ही सांगा जरा. काय तेव्हा ही कोणाचे काय त्यांचं नाव सांगा, दोघांचं नाव सांगा. हे अधिकारी हे. पुणे महापालिकेचं ऑफिस आहे पुण्यातलं, भवानी पेठेचं क्षेत्रीय कार्यालय. मुल्ला साहेब आहे आणि हे गुंजाळ साहेब आहेत.
गोंजाळे.
हे दोघं जण मिळून हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत. अनेक जण याच्यानंतर सुद्धा येत जात राहतात, कडी लावून घेतात. आणि वेळ तुम्ही बघा, 16 वाजून 7 मिनिटं ही वेळ आहे, 31/10/2025. तेव्हा ते कडी उघडतात ते आता भाजपचे दुसरे, त्यांचं नाव सांगा.
बरोबर.
हा, ते आलेले जातात, ते सांगतात मग की कोणत्या नावांचा वगळायचं आहे, कोणत्या नावात दुसऱ्या वॉर्डात ढकलायचं आहे.
बाहेरचे लोक तसेच वेटिंग मध्ये, बाहेरच्या लोकांना कोणी आत येऊ देत नाही नागरिकांना.
ते आली नाहीये, पण ते नंबर वगैरे गेला आमदार केला तुम्ही पण ते दिले तर फक्त एक फक्त अवघड आलंय ते काढायचं आणि तुम्ही बोलले एकशे
ते माळवदे आहेत आणि हे खेडेकर आहेत नगरसेवक, भाजपचे कार्यकर्ते दोघं जण. आपण पाहू शकतो त्यांचा जो मतदार यादीचा पूर्ण गठ्ठा आहे जो इतर पक्षाच्या लोकांना उपलब्ध करून देतात आहे.
ही बंद.
दोन यादी काढा, ही काढाय.
प्रत्येक यादीवर पुष्कळ
फक्त काय करणार ते सांगतो.
आपल्या याद्या आणायचे.
एक नंबर काय
यादी नंबर 199, 1 ते 1 ते 50 ही यादी म्हणजे 1 ते 1 घेतलं आता तुम्ही कुठं घेतले?
1 ते 115 मध्ये घेताय.
25 म्हणजे 22 मध्ये टाकायचं.
आता कशामधले कशामध्ये टाकायचं ते सांगा.
ज्याला यादीची माहिती आहे त्यांना बोलवा.
या, बस.
नाही, एक मिनिट, अजून आहे.
नाही, ते त्यांना देऊन टाकू, सगळं दाखवून.
अच्छा.
हे टोटल
हे सगळं 4.5
सगळ्यांना ते पाठवू. ते इथे पाण्यात अर्थ नाही, बघा ते काय सगळं.
ज्या भाजप म्हणजे जे नेते दिसत आहेत व्हिडिओमध्ये ते कोण आहेत? भाजपचे पदाधिकारी असतील तर त्यांच्याकडे पद काय आणि नाव काय?
एक तो माळवदे, तो का नामदेव माळवदे आणि एक माजी नगरसेवक आहे आणि दुसरा जो आहे तो आपल्या महिला नगरसेविकेचं काम बघतो तो.
पूर्ण नाव. सर, नावं सांगितलं तर बरोबर.
कुंभार, कुंभार.
नगरसेवक आहेत ना?
कुंभार.
पूर्ण नाव सांगा.
याच्यात 18 नंबर, जुना 18 नंबर.
काही भाजपचे पदाधिकारी आहेत त्यामध्ये, ते व्हिडिओमध्ये.
नंतर तुम्ही नंतरच दाखवा ना, ते सगळे आलेले तिथे. म्हणजे भारतीय जनता पक्ष, निवडणूक आयोग आणि महापालिका सगळे असं घरच्यासारखे एकत्र बसून जर आपल्याकडे लग्न असलं तर आपण कशी चर्चा करतो की असं करू का, तसं करू का?
लावू नका आता.
जेव्हा फुल पुरवणी तेव्हाच दाखवा, कोण काय.
भवानी पेठ सोडून दुसरीकडे कुठल्या कुठे मागवलं होतं?
काय नाही, आम्ही भवानी पेठचाच मागवलं.
आता लावू नका. सगळ्यांना देऊन टाका.
आम्ही भवानी पेठचाच मागवला आम्हाला कळाल्यानंतर, पण हे सगळीकडे झाले असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिकांमध्ये हे झालेलं आहे.
आणि यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे मतदार याद्या होत्या. यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे मतदार याद्या होत्या. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मॅनिप्युलेट झालेली आहे. हे असं इतकं भयंकर म्हणजे लोक नावं ठेवतात. माझ्या एका कार्यकर्त्याने आत्तामध्ये 25 एक फ्लेक्स लावले होते की काय ते आयोग, काय ते निवडणूक, एकदम ओके.
नाही, आता मुद्दा याच्यातला सगळ्यात महत्वाचं काय माहिती का, की ज्या याद्या प्रकाशित व्हायच्या त्या घेऊन 20 दिवस आधी हे बसलेत सगळे. म्हणजे शासकीय गोपनीयतेचाच हा भंग आहे. ज्या प्रकाशित व्हायच्या ज्यांना आयुक्त इतरांना यांना सगळ्यांना सांगतात बाकी पक्षांना की ते गोपनीय काम आहे, शासनाचं काम आहे. मग ते 20 दिवस आधी तुम्ही कसे घेऊन बसला, हा मुद्दा आहे.
पोलिसात तक्रार दाखल करणार आहे का?
कुठले?
पोलिसात तक्रार दाखल
आयुक्तांनाच पत्र दिलंय ना महापालिका आयुक्त आणि निवडणूक आयोगाला.
कायदेशीर कारवाई काय करणार?
गोपनीयतेच्या कामात राजकीय हस्तक्षेप कसा चालू शकतो ना? आयुक्तांनी ते पेपर आउट तुम्हाला पण माहिती केलेली आहे.
आयुक्तांनी जे ऑलरेडी डिक्लेअर केलं की 20ला पब्लिश होणार, 27 पर्यंत पब्लिश होणार म्हणजे काय, अशी लोकांच्या समोर येतात. 31 तारखेला त्यांच्या हातात आहेत कार्यकर्ते.
महापालिकेचा जसं विकास आराखडा जोपर्यंत टेबल होत नाही जनरल बॉडी तोपर्यंत पब्लिक नसतो. एकदा तो टेबल झाला की मग तो पब्लिकला पाहता येतो. तसंच हे मग प्रारूप मतदार याद्या जाहीर करायचं कारणच काय?
तक्रार किंवा आता इथून पुढची तुमची स्टेप काय असणार?
आम्ही आयुक्त आणि यांच्याकडे निवडणूक आयोगाकडे की पहिले यांना सस्पेंड करा, यांची चौकशी करा आणि प्रक्रिया थांबवा.
पोलिसांचा पाठच नाही आता.
पोलीस
पुणे महानगरपालिका कमिशनरच्या अखत्यारीत ही निवडणूक यंत्रणा चालली आहे. आयुक्तांना पत्रव्यवहार केलाय,
पत्रव्यवहार केलाय.
त्याचा अजून रिप्लाय काय नाही. मला वाटत नाही रिप्लाय येईल म्हणून त्याचा.
हे पण मिळवताना संजय भाऊंना बरेच श्रम घ्यावे लागले. आधी ते देत नव्हते त्यांना हे फुटेज. त्यांनी माजी नगरसेवक म्हणून मागितल्यानंतर मग आयुक्तांच्या सहित ते फुटेज मिळालं. हे सगळे लपवालपवीचा कारभार.
19 तारखेला दिले आपल्याला.
आता आणि 2 वेळा मी पत्र दिली, म्हणजे एक 4 तारखेला दिलं, 3/11ला एक पत्र दिलं की असं मला सीसीटीव्ही फुटेज द्या म्हणून, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दिलं. तेव्हा आता परवा दिवशी त्यांनी मला सीसीटीव्ही फुटेज दिलं. जवळजवळ 4.5 तास हे सगळं चाललं होतं महापालिकेच्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या ऑफिसमध्ये. तिथं कोणालाही प्रवेश नव्हता, फक्त भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होता. त्याचा तुम्हाला सीसीटीव्ही मध्ये आता दाखवलंय थोडक्यामध्ये. ऍक्च्युली ती संपूर्ण सीसीटीव्ही कव्हरेज 4-4.5 तासाचा आहे, इतक्या वेळ ते चाललं होतं. आणि त्यामध्ये स्पष्ट होत आहे की महानगरपालिकेचे अधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि निवडणूक आयोग यांचं संगनमत असल्यासारखं दिसतं, कारण कोणीतरी दबाव टाकल्याशिवाय हे काय घडू शकत नाही. या दबावाखाली यांनी संगनमत केलेलं आहे. आमची अशी मागणी आहे की पहिलं त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना ताबडतोब सस्पेंड करावं आणि सस्पेंड केल्यानंतर वेगळी चौकशी करावी, एक भाग. दुसरं, महापालिका आयुक्त आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग यांनी या संपूर्ण 31 तारखेपासून म्हणजे 31 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर पर्यंतचे जे काही तिथं झालेल्या घटना आहेत, सीसीटीव्ही कव्हरेज हे ताब्यात घ्यावेत आणि त्यांनी चेक करावं निवडणूक आयोगाने की या प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे याच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे लोक असतील, याद्या घेऊन बसलेले आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यावर कारवाई करावी. ही प्रक्रिया जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही की पारदर्शकता, महापालिकेचे अधिकारी जे प्रामाणिक आहेत ते हे असे नाहीत, जे प्रामाणिक अधिकारी त्यांना घेऊन आणि बाहेरचे अधिकारी घेऊन त्यांनी याद्या तयार कराव्यात आणि तोपर्यंत या निवडणुकीची प्रक्रिया त्यांनी निवडणूक आयोगाने थांबवावी. या सगळ्यांना अत्यंत कडक शिक्षा व्हायला पाहिजे जे अधिकारी यामध्ये आहेत त्यांना. आणि अशा सगळ्याच क्षेत्रीय अधिकाऱ्यांमध्ये हे घडलेलं आहे. ही संपूर्ण इलेक्शन मॅनिप्युलेट झाल्याचा आम्हाला संशय आहे आणि त्या संदर्भातला एक बेसिक पुरावा म्हणून हे दिलेलं आहे. हे जेव्हा मी पत्र दिलं त्यावेळेला मला त्यांनी एक महिनाभर खेळवलं आणि शेवटी मला असं सांगितलं तुमचं पत्रच नाहीये. मी त्यांना सांगितलं अरे बाबा नो, तुमची पोच घेतली मी, पोच आहे माझ्याकडं. मग मी दुसरं पत्र दिलं आयुक्तांना, त्यावेळेला मला हे सीसीटीव्ही कव्हरेज या ठिकाणी त्यांनी मला उपलब्ध करून दिलं. यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ही प्रक्रिया थांबली पाहिजे आणि हे अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे या संदर्भात जे आहे ते.
या संदर्भात कायदा काय म्हणतो ते खूप पुढे.
निवडणुकीच्या संदर्भात जर मतदार याद्यांचा घोळ करण्यात आला असेल आणि तो पूर्वनियोजित षडयंत्र म्हणून करण्यात आला असेल तर त्या संदर्भात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या प्रकरणानंतर खरं तर महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे आणि ते स्वतः तक्रारदार होऊन त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली पाहिजे. राज्याच्या निवडणूक आयुक्तांना तुम्ही कळवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात जे मतदार याद्या आधीच फोडायच्या, आधीच त्याच्यामध्ये बदल करायचे आणि मतदार शिफ्ट करायचे दुसऱ्या बाजूने, ज्या सोयीच्या मतदारसंघात आपल्याला आपले मतदार पाहिजे ते ठेवायचे, बाकीच्यांना दुसऱ्या मतदारसंघात ढकलून द्यायचं, अशा प्रकारे जर आधीच षडयंत्र होत असेल तर तो निवडणूक चोरीचा एक अभिनव प्रकार आहे. काय आहे की मतदान चोरी करणं, निवडणूक पळवणं याचे वेगवेगळे नवीन प्रकार अस्तित्वात आणले जात आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद नाही, कारण अशा प्रकारची चोरी होऊ शकेल असं कदाचित कायद्यामध्ये कोणाला अपेक्षित नसेल. परंतु आता निवडणूक चांगल्या पद्धतीने म्हणजे फ्री अँड फेअर, प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे, याची जबाबदारी ज्या यंत्रणेवर आहे त्याचे प्रमुख आहेत महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी, तर त्यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली आहे. त्यामुळे त्यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे. संबंधित जे महापालिका अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे. भाजपचे जे कार्यकर्ते ते दिसतात त्यांचे नावं आयडेंटिफाय केलेले आहेत आम्ही, काही जणांचे त्यांनी करावे आणि त्या सगळ्यांवर त्यांनी कारवाई केली पाहिजे. एवढंच नाही तर राज्य निवडणूक आयुक्तांना त्या भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं कळून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची नवीन प्रक्रिया सुद्धा सुरू करण्याची शक्यता आपण तपासली पाहिजे. कारण की कायदा अस्पष्ट असेल परंतु फ्री अँड फेअर निवडणुका झाल्या पाहिजे हा जर निवडणुकांचा उद्देश असेल तर तो संपूर्णपणे अशा सगळ्या प्रकरणांमधून धुळीस मिळवला जात आहे असं आपल्याला दिसतंय.
ओके. नाव काय आहे प्रमुख पदाधिकाऱ्यांचं?
नाही, मुळामध्ये या निवडणूक यंत्रणेमध्ये आम्ही Maha vikas Aghadi म्हणून आयुक्तांना भेटायला गेलो होतो. त्या दिवटे जे आहेत या निवडणुकीत सगळं बघत होते, काटकर आणि दिवटे, त्यांना आम्ही अशा असंख्य तक्रारी दिल्या की मतदारांची फेराफेरी झालेली आहे, इकडचे तिकडे गेलेले, पण त्याच्यावरती त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई केली असं आम्हाला वाटत नाही. पण जर हे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्याच्यावरती काही कारवाई होणार नाहीये, केवळ हा वेळ काढूपणा चाललेला आहे. निवडणूक म्हणजे निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या बरोबरीने हाताला धरून ही निवडणूक यंत्रणा राबवतात का काय असा आमचा खरं तर समज झाला नाही. तर आता ह्या बघितल्यानंतर असं वाटतं की 100% निवडणूक आयोग, महापालिकेचे कमिशनर आणि भारतीय जनता पार्टी मिळून ही निवडणूक लढवते की काय असं वाटतंय. मुळामध्ये सर्वसामान्य माणसाला या निवडणुकीमध्ये आता खरंच काही रस राहिलाय असं वाटत नाही. मी तर असं म्हणेल की वकील साहेबांच्या माध्यमातून एक यांनी नोटीस प्रकाशित करावं निवडणूक आयोगाला, ही निवडणूक घेणं बंद करावं, डायरेक्ट उचलावं आणि भारतीय जनता पार्टीच्या हातात पूर्ण सत्ता द्यावी की काय अशा पद्धतीने निवडणूक चाललेली आहे असं आम्हाला वाटतंय.
विश्वंभर सर, या सगळ्या प्रक्रियेबद्दल.
नाही, मला खरं आयुक्तांना प्रश्न आहे माझा की तुमचं काही नियंत्रण आहे की नाही कारभारावर? की 20 दिवस आधी राजकीय पक्षाचे लोक तुमच्या माणसांची 4.5 तास मिटिंग करतात इन कॅमेरा, कडी लावून आतून, की बाहेरचे लोक बाहेर बसून, आणि ते सांगतात की ह्या याद्या अशा पाहिजे. असं काय आयुक्तांचं नियंत्रण आहे की नाही? का आयुक्त भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आयुक्तांनी, मला काय कळलं नाही. आयुक्तांना हे गांभीर्याने घ्यावं लागेल. आय स्वतःला तुम्ही शपथ घेतली, तुमची कमिटमेंट लोकांशी आहे, तुमची कमिटमेंट भारतीय जनता पक्षाची नाही. हे पुणे महापालिकेच्या आयुक्तांपासून जे कोणी तिथे बसले होते आणि भाजपाची मदत करत होते त्या सगळ्यांवर त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. 20 दिवस आधी तुम्ही त्या याद्या कोणता गोपनीय याद्या त्यांना पाहिजे ते करून देता, म्हणजे काय चाललं? लोकशाही नाहीच ही. आम्हाला निवडणूक आयोग माहिती होतं, पण महापालिका पण एवढी भारतीय जनता पक्षात विलीन झाली आम्हाला माहिती नव्हतं. आयुक्तांनी जाहीर करावं की भारतीय जनता पक्षात आता महापालिका विलीन केली पुणे महापालिका म्हणून. घरचं कार्य असल्यासारखं बसतात सगळे आणि ठरवतात की कोणत्या याद्या काढायच्या आणि ही कुठली प्रक्रिया आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.